तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव असं RohanSawant आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या इकडे प्राथमिक शाळेत SaraswatiPujan आहे. आता मी शाळेत जातो आहे आणि तिकडे सगळं म्हणजे महा महाप्रसाद वगैरे असतला आणि बायका फुगडी आणि संध्याकाळी कार्यक्रम असतात. सगळे मी तुमका एका व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. तर चला भेटूया शाळेत.
तर मित्रांनो, ऊन खूप होता म्हणून मी छत्री घेऊन निघाले शाळेत जाऊ. शाळा काय आमच्या घरापासून जास्त लांब नव्हती म्हणून मी चलत चलत शाळेकडे जाऊन निघालो आहे. तर ही बघा मित्रांनो, ही आमची प्राथमिक शाळा. आतमध्ये फुगडीचे कार्यक्रम चालू आहेत, चला दाखवते.
तर आता फुगडे खेळून झाले आणि आता गरबा चालू केले मी हा. तर चला दाखवते तुमका.
हे बघा, हे हे गरबा चालू आहेत आणि सगळे माझे विद्यार्थी, पालक सगळे बाहेर बसले आहेत. तर आता थोड्या वेळात महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू होतलो, दाखवते तुमका. एक एक करून माझे विद्यार्थ्यांचं आगमन होत आहे. बघा, हे भार्गव खरवते आणि हे धनंजय घाडीगावकर, सगळे एक एक करून माझे विद्यार्थी येतात. तर थोड्याच वेळान सरांनी वाडी वगैरे दाखवून घेतल्यानी आणि आता महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू झालो.
स्पेशल शीट मिळालेली आहे इकडे. जेवण जेवण.
या साईडला सगळे या शाळेचे आता असलेले विद्यार्थी आणि डाव्या बाजूक सगळे माझे विद्यार्थी बसले आहेत. आता महाप्रसादाचा कार्यक्रम संपा गेलो, आम्ही पण पटकन जेवून घेतो आणि तर चला भेटूया कार्यक्रमाक.
आता कार्यक्रम स्टार्ट होता.
आतापर्यंत आपलं सहकार्य प्रत्येक वेळी आम्हाला लाभलेलं आहे, याच्याही पुढे आपलं सहकार्य आम्हाला आहे. या ठिकाणी आपली मुलं आपल्याच पालकांच्या आपल्याच ना
कार्यक्रम स्टार्ट झालो. सगळे डान्स मला काय पूर्ण घेऊक भेटायचे ना, व्हिडिओ खूप मोठो होतलो, तर मी सगळे डान्स थोडे थोडे दाखवतोय, बघा नक्की शेवटपर्यंत. आता लहान मुलांचा एक मस्त डान्स आहे, बघा नक्की.
एकटी घाबरलीस ना, एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलंच होत आई. एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलंच होत आई. म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. एकटी एकटी घाबरलीस ना, वाटलंच होत आई. म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना. आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो. भीती भीती कसली झेप, उद्याच उठलो असतो. आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो. भीती भीती कसली झेप, उद्याच उठलो असतो. मात्र वाटलं, मात्र वाटलं आपल्या पुरता विचार बरा नाही. मी आहे सून, माझी आई तशी नाही. एकटी एकटी घाबरलीस ना.
तर हे बघा, हे आमचं SaraswatiPujan इकडे आलेला. तर आता डान्स सुरुवात होता बघा.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. सरर आंधियां उठे, शत्रु जल से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी.
सब मर्द मावळे बड़े खुददार है, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है माया भवानी.
अशी चित मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चित मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
माझ्या डोळ्यात काजळ लई गया दे, माझ्या केसात गजरा लई गया दे, माझ्या डोळ्यात काजळ लई गया दे, माझ्या केसात गजरा लई गया दे. चाले चाले मी आले तुम्हा भेटाया, पण रंग मारुती कोणी लई गया दे. कोकणचो रुपा भारी, माझ्या कोकणचो बाई पोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला धादिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो.
तुम्ही जरा बघा तरी अशी.
जुत्ती मेरी जांदी है पहाड़िये दे नाल, ते ढोला मेरा जांदा उस डोगरे दे नाल। जुत्ती मेरी जांदी है पहाड़िये दे नाल, ते ढोला मेरा जांदा उस डोगरे दे नाल। जुत्ती मेरी ओए ओए के, जुत्ती मेरी ओए ओए के, जुत्ती मेरी ओए ओए के।
आपण चिंतेत दिसताय, या चिंतेचे कारण?
होय पंत, चिंता तर आहेच.
महाराज, आई भवानीच्या आशीर्वादानं सर्व काही व्यवस्थित होत आहे. तोरणा, रोहिला, कोंढाण्यासारखे अनेक बळकट किल्ले आपल्या स्वराज्यात आले, मग चिंता कसली?
पंत, स्वराज्याची सुरुवात तरी चांगली झाली आहे, पण एवढा सारा पसारा वाढवायचा व चालवायचा म्हणजे आर्थिक बाबही समोर येते आणि स्वराज्य कामी लागणारा एवढा पैसा आणायचा कुठून याचाच आम्ही विचार करत आहोत.
मुजरा महाराज.
बोला, काय खबर आणलीस?
महाराज, कल्याणहून विजापूरला अत्यंत मौल्यवान खजिना जाणार आहे. लाखोंची संपत्ती आहे त्यात.
पाहिलं पंत, म्हणतात ना, इच्छा असेल तर मार्ग दिसेल.
मुजरा महाराज. राजे, आम्ही समजलो नाही.
आबाजी, पैशांच्या टंचाईवर मात करण्यासाठी कल्याणचा खजिना लुटायचा.
पण महाराज, लूट करायची
संताजी, आमच्या हेतूवर शंका घेऊ नका. कित्येक वर्ष आदिलशहाने महाराष्ट्रावर केलेला जुलूम जुलूम जबरदस्ती तुझा हा पैसा जमा झालेला आहे. तो स्वराज्याकामी लुटला तर त्याचे पाप लागणार नाही.
होय महाराज, अगदी खरं. आपण फक्त मनसुबा सांगा. आपल्याकडे संताजी, येसाजी, धनाजी सारखे वीर लढवय्ये आहेत. आबाजींसारखे उघड्या छातीचे उमदे सरदार आहेत. आपण फक्त इशारा करा, धनाच्या राशी आपल्या पायाशी हजर होतील.
पंत, आमचा आमच्या माणसांवर पूर्ण विश्वास आहे. या मोहिमेसाठी आम्ही आबाजी सोनदेवांची निवड करत आहोत. आबाजी, घ्या ही जबाबदारी.
महाराज, याहून मोठे भाग्य नाही. आपण आशीर्वाद द्यावा. मोहीम फत्ते होईल.
या आबाजी, यश घेऊन या. या आबाजी, यश घेऊन या. मुजरा महाराज, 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 मोहीम फत्ते झाली. आबाजी सोनदेव लाखोंची संपत्ती घेऊन राजगडाच्या पायथ्याशी आले आहेत.
वाह, चांगली बातमी आणली.
छत्रपती शिवाजींचे विश्वासू सरदार शमशेर बहादर आबाजी सोनदेव दरबारात येत आहेत हो.
मुजरा महाराज.
या आबाजी या. आज आम्ही आपणावर खुश आहोत. बोला, कशी काय झाली मोहीम?
महाराज, मोहीम फार सुखकर पार पडली. लाखोंची संपत्ती मिळाली आपणाला. संपत्तीचा हिशेब चार अंबारी रोख रक्कम, चार अंबारी सोने चांदी, तीन अंबारी जड जवाहीर आणि हजारो मौल्यवान रत्न, सातशे घोडदळ आणि इतर काही मौल्यवान वस्तू. आणि महाराज, आपल्यासाठी.
बोला आबाजी बोला, आणखी काय आमच्यासाठी?
महाराज, आपल्यासाठी एक मौल्यवान रत्न आणले आहे. या आणलेल्या सर्व संपत्तीची किंमत फिकी पडेल असे मौल्यवान माणिक आहे ते.
कुठं आहे ते रत्न? पाहू दे तरी सर्वांना. बोला आबाजी बोला, कुठं आहे ते रत्न?
महाराज, हे पहा ते रत्न. रंभा अप्सराच्या सौंदर्याला लाजवील असे सौंदर्य असणारी ही युवती आहे. ती कल्याणच्या सुभेदाराची लाडकी सून आहे. ती आपल्या सेवेशी महाराज.
आबाजी, अरे नराधमा, काय पाप केलं ते? कलंक लावलास तू हिंदवी स्वराज्याला. काळीमा फासलास तू मातेच्या वचनाला. आई जगदंबे, काय पाहतोय मी हे? एका शिवाजीच्या दरबारात एक अबला. माते, मला माफ कर, मी अपराधी आहे तुझा. या शिवाजीच्या दरबारात तुझ्या केसालाही धक्का लागू देणार नाही असं वचन आहे तुला. पंत, घेऊन जा या नराधमाला, फासावर चढवा याला आणि लोट करा, घेऊन जा माझ्या नजरेसमोर.
मी चुकलो महाराज, मी चुकलो. मला वाटलं मला वाटलं मोगली सरदारासारखं आपणही मला बक्षीस द्याल, माझं कौतुक कराल. माझी घोर चूक झाली महाराज, माझी चूक झाली. मला प्रायश्चित्त द्या महाराज, मला प्रायश्चित्त द्या. मला मृत्यूदंडाची शिक्षा करा महाराज, मला शिक्षा करा. महाराज, स्वामीनिष्ठेमुळे आबाजी आंधळा झाला होता. त्याला एक वेळ क्षमा करावी.
उठा आबाजी, उठा. या आपल्या बहिणीला साडीचोळीचा आहेर करा, तिला मानाने आपल्या सासरी पोहोचवा. हेच तुमचं प्रायश्चित्त आहे आबाजी, हेच तुमचं प्रायश्चित्त. अशीच आबूची आई असती.
अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्ही अधिक सुंदर झालो असतो. वदने छत्रपती, वदने छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
आता मित्रांनो कार्यक्रम संपलो आणि परत त्यांनी गरबा चालू केल्यानी सगळे माझे विद्यार्थी गरबा खेळतात. तर यांची मजा अशी चालू राहतली. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, धन्यवाद.